कोकणचे सुपुत्र, राजापूर आमच्या जवळचा तालुका यातल्या निळवण गावचे सुपुत्र असलेले, मराठी म्हणजे मालिकेमध्ये गंगूबाई नॉन मॅट्रिक या मालिकेच्या अभूतपूर्व यशानंतर त्यांनी कधीही पाठी पाहिलं नाही. धुडगूस सारखा संवेदनशील विषय ब्लॅक कॉमेडीच्या माध्यमातून पुढे आणला. इतिहासामध्ये महत्वाची मराठी रंगभूमीवर असलेली नाटकं ज्यांनी इतिहास घडवला अशी ती फुलराणी, हिमालयाची सावली यासारख्या इतिहास घडवलेल्या नाटकांना पुन्हा एकदा तितक्याच ताकदीने रंगभूमीवर आणणारे आमचे मित्र, नुकतं त्यांचं सध्या चालू असलेलं करून गेलो गाव हे देखील रसिकांच्या मनावर गारूड घालते असे आमचे सर्वांचे लाडके मार्गदर्शक मित्र सन्माननीय संमेलन अध्यक्ष राजेशजी देशपांडे. जरा जोरात टाळ्या होते देशपांडे सरांसाठी.
नमस्कार. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे लांजा शाखेने आयोजित केलेल्या या मराठी युवा साहित्य नाट्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मला इथं बोलवलं, याच्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो. जेव्हा कोळेकर सरांचा मला फोन आला की तुम्हाला अध्यक्ष म्हणून यायचं आहे, तेव्हा एकतर माझ्या कानावर विश्वास बसला नाही. त्यांना म्हटलं मी नाही हो, एवढं काही केलं नाही आहे की मी अध्यक्ष वगैरे, एखाद्या एक तर साहित्य संमेलनाचा अध्यक्ष, मुळात साहित्य संमेलन म्हटलं की छातीत धडकी भरते. त्याच्यानंतर अध्यक्ष म्हणजे ती मोठमोठी भाषणं लिहिलेली टीव्हीवर बघूनच एवढं आपल्याला बोलावं लागणार आहे. त्याच्यात एवढी दिग्गज माणसं इथे बसलेली आहेत, एवढी व्यासंगी, इतका अभ्यास असलेली माणसं बसलेली आहेत. मला आता इथे असं वाटतंय की ईडीची धमकी देऊन एखादा उमेदवार पक्षात येतो आणि तो कावरा बावरा असतो ना त्या मोठ्या पक्षात, तशी माझी अवस्था झाली. ही सगळी बुजुर्ग माणसं आणि त्यांच्या या मांदियाळीत मला बसवलं, मान माझं भाग्य कोळेकर सर तुम्ही दिलं, त्याच्याबद्दल मी पुन्हा ऋणी आहे. खरं तर मी एक 10-15 नाटकं लिहिलेत, दिग्दर्शित केलेत, 15-20 नाटकांमध्ये अभिनय केला आहे, 10-12 सिरियल माझ्याकडून झालेले आहेत, 4-5 चित्रपट झाले, त्यातले 2-3 रिलीज झाले, बाकीचे झाले नाहीत. आमचे काही मित्र इकडे बसले, अमोल रेडीज वगैरे, त्यांनी माझ्या चित्रपटात काम केलं. एवढ्याच्या मला वाटतं उंचीवर अध्यक्षपद मिळत असेल तर मला काही वर्षात पद्मश्री किंवा पद्मभूषणही देऊ शकतो.
खरं तर माझं वाचन ही फार अफाट आहे आजही, पण मी जसं म्हणतात की विसामाची काही ते वाचावे, काहीतरी लिहावे साक्षेपाने, तसं मी साक्षेपाने वाचतो. कारण वाचणारे माझे मित्र एवढे अफाट अस्म्या रोग झाल्यासारखे वाचत असतात, पण त्या वाचनाला काही अर्थ नसतो असं मला वाटतं. म्हणजे नुसत्या वाचनाला काही अर्थ नसतो. त्याच्यावर मला एक कविता सुचली होती वाचू दाखवतो की नुसत्या वाचनाला काही अर्थ नसतो हे माझ्या मित्रांबरोबर जेव्हा मी चर्चा करायला बसतोवर जोर दिलाय मी, तर तेव्हा कळतं की हे नुसते वाचतात, वाचत नाही. त्याच्यावर मला सुचलं, निग्रह करुनी ज्ञानिया वाचला, निग्रह करुनी ज्ञानिया वाचला, गर्व अंधार साचला तरी मनी, मुखोद्गत केले नाम्याचे अभंग, मुखोद्गत केले नाम्याचे अभंग, स्वार्थ भांग नाही उतरला, तुकोबाची वाणी जीवा खेळविते. तुकोबाचे अभंग पाठ आहेत त्यांना. तुकोबाची वाणी जीवा खेळविते, जिवारी लागते शिवी त्यांची. जनाईची ओवी जात्यावर गाई, जनाईची ओवी जात्यावर गाई, जातीवरी जाई समईस, बहिणाईने कुठे वाचली अक्षरे, बहिणाईने कुठे वाचली अक्षरे, पण मतीच्या मातीस साक्षरले, मतीच्या मातीस साक्षरले. वाचाल वाचाल शब्द अर्थ विना, वाचाल वाचाल शब्द अर्थ विना, क्रियेविना वाचाल ते व्यर्थ आहे. जे वाचलंय ते जर क्रियेत येत नसेल, तुमच्या जीवनात येत नसेल, त्या वाचण्याला काही अर्थ नाही. मोठं एक 8 पाने लिहून आणले मी काहीतरी, पण तेवढं नाही बोलणार. <laughs> खरं तर निसर्ग, मी निसर्ग वेडा आहे. मी इथल्याच येळवण नावाच्या एका अत्यंत दुर्गम गावात 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. माझे वडील आणि आई एक ध्येय वेडे शिक्षक होते, बिनपगारी नोकऱ्या करत या गावातून त्या गावात शाळा काढत फिरत होते आणि शेती करूनच आमची गुजराण होत असे कुटुंबाची, कारण पगार नसायचा. मला गुरं राखायला खूप आवडायचं. म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे आपल्याच इकडचे लेखक दिग्दर्शक, ते मला गुराखीच म्हणतात. हा राधापूरचा गुराखी आहे, ह्याला बरोबर गुरं हाकता येतात. आणि ते गुरं राखणं, ते निसर्गात याने मला खूप काही दिलं. मला तंद्री लागायची, गुरं चरतायत त्यांचा आवाज असायचा, नीरव शांतता असायची, बाकीचे आवाज, कृत्रिम आवाज कुठलेही नसायचे. आणि त्याने मला, त्या निसर्गाने मला कविता दिली. मला शाळेतच कविता सुचू लागल्या. मी कविता लिहिणं म्हणत नाही, नवीन कविता झाली पाहिजे. कविता ही शिंक येते ना आणि फुटते, तशी फुटली पाहिजे. आवरतो आपण, आवरतो आवरतो, पण ॲक्ची म्हणून येते ना, तशी कविता आली पाहिजे. कविता लिहायची नाही, आपण एका विशिष्ट वयात सगळेच कविता लिहितो, पण कविता ही होत गेली पाहिजे, प्रसवली पाहिजे. आणि त्यासाठी आतमध्ये कुठेतरी असं ना सतत एक अस्वस्थता, एक अशी एक दगदग निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी डोळे पण तसेच पाहिजेत, संवेदनशील मन पाहिजे. आणि हे संवेदनशील मन, ही संवेदनशील, ही सृजनशीलता शहरातल्या सिमेंटवर नाही उपसत, ही मातीतच उपसते. आजवर जे जे मोठे साहित्यिक झाले, नाटककार झाले, कवी झाले, हे सगळे खेड्यापाड्यातनं, गावातल्या मातीतनंच मोठे झालेले. शहरात ते नंतर गेले असतील, पण त्यांचं मूळ हे कुठल्या तरी खेड्यात आहे. खेड्याच्या अनुभूतींमधूनच त्यांना काहीतरी सुचत आहे. आमच्या गावी परसात मागे वड आणि पिंपळाचं झाड आहे. माझ्या आजीला कोणीतरी सांगितलं होतं की हे तू वड आणि पिंपळ लाव, ते जसे वाढतील तसं तुमच्या मुलाचं कर्तृत्व वाढेल. तर तिने बाजूबाजूला लावले, तिला काय माहिती. आता त्या वडा पिंपळाचा मोठा विस्तार झालाय वर, पण बुंदा एक आहे, वर फांद्या वेगळ्या. वड सळसळत असतो, पारंब्या आल्यात, वडा पिंपळ सळसळत असतो, वडाच्या पारंब्या आल्या. तर तिथे मी खाली जाऊन बसत असतो लहानपणी शाळेत असताना. आणि तेव्हा मला काही चार ओळी सुचल्या. त्या अशा होत्या की तो पिंपळ जरासा बोल घेवडा, तो पिंपळ जरासा बोल घेवडा, कारण पानं सळसळत असतात ना. तो पिंपळ जरासा बोल घेवडा, तो वड बिचारा मुका वेडा. तो पिंपळ जरासा बोल घेवडा, तो वड बिचारा मुका वेडा, कसल्याशा वेदनेने वड मुक्यानेच रडतो, कसल्याशा वेदनेने वड मुक्यानेच रडतो, आपण त्याच्या अश्रूंचे झोपाळे बांधतो. तर हे जे आपल्या गावातल्या मुलांना खरं तर होतं काय, बऱ्याचदा एक विचित्र न्यूनगंड असतो गावातल्या मुलांना. ते घाबरतात, त्यांना असं वाटतं की शहरातले स्मार्ट मुलं आली की त्यांना खूप येतं, काही येत नसतं, काही येत नसतं. मी सांगतो, मी 12वीपर्यंत केळवण पाचल नावाच्या गावात शिकलोय. मी तिन्ही शाखेत शिकलोय. 11वी सायन्सला जबरदस्तीने आईने टाकलं म्हणून गेलो, कसा पास झालो माहिती नाही.
मला जायचं होतं आर्ट्सला. त्यावेळी आर्ट्सला 35%लाही ॲडमिशन मिळेल आणि सायन्सला मिळत नसे. आता झालंय उलटं, आता आर्ट्सला ॲडमिशन मिळत नाही, सायन्सला मिळते, अशी परिस्थिती आहे. मग 11वी मुंबईला मराठी माध्यमातून शिकून इंग्लिशमध्ये 11वी पास झालो. मग मला असं डिप्रेशन आलं. मग गावी आलो, पाचलच्या हायस्कूलमध्ये 12वीत कॉमर्स, कारण पाचलला दुसरं काही नव्हतं. आणि मग ग्रॅज्युएशन आर्ट्समध्ये केलं. त्याच्यामुळे तिन्ही साईड मी शिकलेलो आहे. आणि 10वीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत 55%वरनं हललेलो नाही आहे. 1% कमी 1% जास्त काय होईल? 55 कोटींचे बळी, तसं मी 55% बळी आहे. मुद्दा एवढाच सांगायचा आहे मित्रांनो की गावातच कला आहे, फक्त तुम्ही प्रोजेक्ट व्हा समोर, कॉन्फिडन्स. माझं एक वाक्य आहे कायमचं, ब्रीद वाक्य आहे माझं, फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल, काही नाही होत. आधीमध्ये खचायचं नाही, बिंदास पुढे यायचं. न्यूनगंड. आणि दुसरं म्हणजे ना, न्यूनगंडातनं हळूहळू एक अहमगंड पण तयार होतो, तो सगळ्यात वाईट, तो काढणं फार कठीण होतं. न्यूनगंड काढता येतो, पण न्यूनगंडातनं तयार होणारा अहमगंड काढता येत नाही. मी काय माझं सॉलिड आहे, तसं नसतं. जगात खूप काही घडत असतं, ते आपल्याला माहिती पाहिजे. असं म्हणतात ना की गेल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार, गेल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार, शास्त्र ग्रंथ विलोकुनी मनुजा चातुर्य येत असे फार. प्रवास केला पाहिजे, पण तो प्रवास कसा, पोचण्याची घाई करून नाही करायचा, तर प्रवासाचा आनंद घेत घेत करायचा. नाहीतर मग काय, प्रवास तर ड्रायव्हर, कंडक्टर, ट्रकवाले, पायलट, रेल्वेवाले किती करतात, पण त्यांच्यातले साहित्यिक किती होतात, आहे ना? त्याच्यामुळे हा प्रवास डोळस असायला हवा, पोचायची घाई करू नका. मी सतत मी जी कार्यशाळा घेतो त्या कार्यशाळेतल्या मुलांना हे सांगतो की तुम्ही चुना लावून पिकवलेले आंबे होऊ नका, ते लवकर बाजारात येतात. तुम्ही झाड पिके आंबे व्हा, ते उशिरा येतात, पण एकदा त्यांची चव घेतली ना की लोक तुमच्याकडेच येणार. घाई नका करू. आजकाल झालंय काय, टेलिव्हिजन माध्यमामुळे मुलांना कोणतरी दिसतो एक ऍक्टर आपल्या गावातला, जवळचा, इकडचा तिकडचा टेलिव्हिजनवर, आणि मग प्रत्येकाला वाटतं अरे मी पण इथे जायला पाहिजे. तो तिथे पोहोचेपर्यंत त्याने काय संघर्ष केलाय, किती वर्ष कुठे कुठे उपाशी तापाशी काम केलंय हे आपल्याला नसतं कळत. आपल्याला तो एका रात्रीत कुठेतरी हास्य जत्रामध्ये दिसतो, कुठे कॉमेडीच्या बुलेट ट्रेनमध्ये दिसतो, कुठेतरी त्या ह्याच्यात दिसतो, चला हवा येऊ दे मध्ये दिसतो, किंवा कुठल्या तरी मालिकेत दिसतो.
पण त्याच्या मागे त्याचं खूप वर्षांचं स्ट्रगल असतं. तिथे नक्कीच पोचता येतं, पण त्यासाठी तुमची मुळं भक्कम करा, एकदम कुणी तुम्हाला हलवू नये असं करा, तुम्हाला कुठलेही पर्याय असू नये इतके तयार व्हा. आणि कविता लिहित जा. कविता हे सगळ्यात मोठं, जर ज्याला लेखन करायचं आहे, ज्याला या क्षेत्रात यायचं आहे, मी सतत सांगतो, जो कविता चांगली वाचू शकतो तो उत्तम अभिनेता अभिनय करू शकतो. कारण कवितेमध्ये एक लय आहे, ताल आहे, कुठे थांबायचं, कुठल्या शब्दावर जोर द्यायचा, त्या कवितेचा आत्मा समजून घ्यायचा. कारण नाटकातला प्रत्येक संवाद ही कविताच असते. जेव्हा मी ती फुलराणीसारखं नाटक करायचं मला भाग्य मिळालं, हिमालयाची सावलीसारखं वसंत कानेटकर सिद्धहस्त लेखक, ह्यांचं नाटक जेव्हा मी वाचलं, त्याच्यानंतर मला मी लेखक म्हणून माझं नाव लावायची मला लाज वाटायला लागली की आम्ही नाही, आमची लायकी नाही, आमच्या नावापुढे आधी लेखक लावा. कारण हे लेखक, जयवंत दळवी लेखक, विजय तेंडुलकर लेखक, पु ल देशपांडे लेखक, वसंत कानेटकर लेखक, अजून किती खूपच नावं. नाट्यक्षेत्रात सुद्धा मोठमोठे लेखक ना, आता रत्नाकर मतकरी म्हणा किंवा आता खूपच नाव आहेत, म्हणजे अशी नावं घेतली तर त्याच्यात खूप वेळ जाईल. तर मुळात आपण आपल्या पलीकडे काय काय घडतंय हे आपण बघायला पाहिजे, वाचायला पाहिजे. वाचन तर फारच महत्वाचं आहे. आता सगळ्यात मोठं आव्हान आलंय ते मोबाईल. मोबाईल सगळे लांजातले असल्यामुळे मी उदाहरण देतो, ते सगळ्यांना पटकन पटेल. मोबाईल म्हणजे बायंगभूत आहे, माहिती आहे ना सगळ्यांना बायंगभूत, ते जवळपासच मिळतं. मोबाईल तुम्हाला हवं ते देतो, पण तुमच्या नकळत काय काय काढून घेतो हे कळत नाही. काढून घेतो तुमचा एकाग्रता, काढून घेतो तुमची विचार करण्याची शक्ती, काढून घेतो तुमची कल्पनाशक्ती. कारण सगळं आयतं रेडीमेड एका क्लिकवर मिळतं. पूर्वी आपले अनेक लोकांचे नंबर, आपले फोन नंबर पाठ असायचे, आता स्वतःचा नंबर विचारला तरी आठवत नाही. मला भीती वाटते कधी कधी इतकं सगळं आयतं मिळतंय की माणसाची गरज संपली म्हणून शेपटी गळून पडली आणि माणूस झाला, तसा कधी मेंदू सुद्धा गळून पडेल की काय. कारण की तुमच्या कल्पनाशक्तीला चालनाच मिळत नसेल, सगळं जर आयतं मिळणार असेल तर तो मेंदू कशाला राहील? निसर्ग नियमानुसार तो निघून जाईल, नुसता एक असा लगदा राहील. त्याच्यामुळे मुळात गावातल्या मुलांनी मोबाईलपासून दूर राहा. गावातल्या काय शहरातल्या काय, आता गाव शहर असं काही फार राहिलेलं नाही. त्याचा फायदाही आहे. त्या मोबाईलचा करून घेतला तर सोशल मीडियाचा फायदाही आहे, पण तो करून कसा घ्यायचा, त्या बायंग्या भूताला कुठपर्यंत ठेवायचं हे आपल्या हातात आहे. त्याला हवी होऊ दिलं तर तुमचा म्हणतात ना, तो कधी कधी चौथरा पण खडून घेऊन जातो, तसंच आहे. तसं नको, चौथरा मजबूत असेल तर नाही खडून घेऊन जाणार, पण चौथरा वरवरचा असेल तर नक्कीच खडून घेऊन जातो.
तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं एक मोठं आव्हान आलेलं आहे. आता सगळ्यांना माहिती असेल AI, त्याच्यात आता चॅट GPT नावाचा एक प्रकार आला, तो तर अजून भयानक आहे. त्या चॅट GPTवर नुसतं तुम्ही एक कन्सेप्ट सांगितली की मला ह्या साहित्य संमेलनात अध्यक्ष म्हणून बोलायचं आहे, दुसऱ्या सेकंदाला भाषण लिहून येतं, दुसऱ्या क्षणाला स्क्रिप्ट लिहून येतं, स्क्रीन प्ले पटकथा लिहून येते. बरं, ती काय ते कोण करतं, ते नाही करत, ते कोणीतरी लिहून ठेवलेलं असतं, तेच इकडे येतं. म्हणजे ती पुन्हा चोरीच आहे. ओरिजिनॅलिटी कुठे आहे? ओरिजिनल असं काही त्या माध्यमात मिळत नाही. त्याच्यामुळे मुळात पहिली गोष्ट म्हणजे मातीशी प्रामाणिक राहा. मातीशी प्रामाणिक राहिलात तरच तुमची मती, जसं मी आधीच्या कवितेत म्हटलं, की मती कसदार होईल आणि तुम्हाला सुचेल. या क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये नाटक, सिनेमा, मालिका होऊ दे, काय हरकत नाही. तर याच्यात खूप स्कोप आहे. आता वेब सिरीज आलेले आहेत आणि वेब सिरीजमध्ये तर आज तुम्हाला सांगतो, शोध नावाची कादंबरी मुरलीधर खैरनारांची, प्रचंड मागणी होती त्या कादंबरीला. मी पण प्रयत्न केले वेब सिरीजसाठी. त्या कादंबरीला आज माझ्या मते, मला जी माहिती कळली तर ती कादंबरीचे हक्क रितेश देशमुखने 75 लाख रुपयाला विकत घेतले. साहित्याला किंमत आहे. वेब सिरीजमुळे, OTT प्लॅटफॉर्ममुळे आज साहित्याला किंमत आहे, पण ते साहित्य अस्सल असायला हवं, ते कॉपीड नको आहे, ते तुमचं ओरिजिनल हवं. आणि ओरिजिनल हे फक्त मातीतनंच येतं. हे कुठलंही बघून टेलिव्हिजनवरनं तुम्हाला काही ओरिजिनल मिळत नाही. टेलिव्हिजन मालिका हा फक्त जगण्याचा एक माध्यम आहे. पूर्वी नोकरी करून कलाक्षेत्रात कामं करायची लोक, आता टेलिव्हिजन मालिकांमध्ये कामं करून जमेल तर नाटक करतात, सिनेमा करतात आपापले, पण ते सुद्धा महत्त्वाचं माध्यम आहे, कारण आज ते जगवत आहे. एक टेलिव्हिजन मालिका किमान 500 कुटुंब जगवते. आपण त्याला पटकन नावं ठेवतो की काय बंद करा सिनेमा, बंद करा, ठीक आहे, पण 500 कुटुंब जगत असतात. मधल्या कोरोनाच्या काळात सगळं काही बंद असताना फक्त टेलिव्हिजन सुरू होतं आणि माझं वर्कशॉप सुरू होतं ऑनलाईन. <laughs> हा, माझं 3 वर्ष विराजला माहिती आहे, जगातली सगळी माणसं एकत्र आली त्या वर्कशॉपमुळे आणि आज एक छान सृजन क्रिएशनचं कुटुंब निर्माण झालं आहे. मी इथे सुद्धा लांजाच्या आपल्या कॉलेजमध्ये वर्कशॉप घेतलं, तेव्हाही चांगला प्रतिसाद मिळाला. नंतर आज सरांशी बोलणं झालं खाली की पुन्हा आपण तशी ॲक्टिव्हिटी सुरू करूया आणि अमोल बेडीजांसारखे इथे खूप ज्येष्ठ, अनेक वर्ष नाट्यक्षेत्राला वाहून घेतलेले कलावंत आहेत, तर त्यांच्या सहकार्याने खरं तर तुम्ही काहीतरी कायमस्वरूपी करायला हवं असं मला वाटतं.
कारण हा एक लांजा म्हणजे माझ्या दृष्टीने कोकणातलं पुणे आहे, दापोली नाही. आत्ताचं पुणे नव्हे सर, काही वर्षांपूर्वीचं पुणे. तर त्याच्यातलं नाट्य चळवळ, इथे नाटकाचे प्रयोग लागले की हाऊसफुल व्हायचे, मी केले. मी या तिकडच्या शाळेच्या रंगवण्याच्या प्रयोग केले. आता ते कुठे हरवलंय, का हरवलंय मला माहिती नाही. ते पुन्हा हरवलं नाही, त्याच्यावर थोडंसं काहीतरी असं शेवाळ साचलंय, ते जरा साफ करावं लागेल. आणि त्यासाठी तुम्ही बोलवाल तेव्हा मी इकडे येईन पुन्हा, कारण ह्या त्या वयातल्या मुलांच्या बीजं पेरली गेली तरच ती पुढे त्यांचा प्रेक्षक तयार होणार आहे आणि ह्या चळवळी पुढे चालू ठेवणार आहे. मला किती वेळ दिलाय माहिती नाही बोलण्यासाठी, मी आता माझं एक दोन कविता ऐकवतो आणि ते थांबवतो. मगाशी जसं जोशी सर म्हणाले की कलेची अशी सेवा करा, कला तुम्हाला एकनिष्ठ प्रेयसीसारखी साथ देते, बरोबर आहे. पण कलेवर जगायची वेळ आली की त्या एकनिष्ठ प्रेयसीची बायको होते आणि लई जाच करते हो. त्याच्यामुळे सगळ्यांना मी एकच सल्ला देईन की उत्पन्नाचं दुसरं काहीतरी साधन बघा आणि मगच कलाक्षेत्रात या, कारण हे इतकं बेभरवशाचं क्षेत्र आहे. आज काम आहे उद्या नाही, काही सांगता येत नाही. मग वैफल्य येतं, मग तडजोडी कराव्या लागतात, मनाला न पटलेली कामं करावी लागतात आणि मग एका पॉईंटला होतं अरे त्याच्यापेक्षा मी नोकरी केली असती तर बरं झालं असतं. त्याच्यामुळे प्रेयसीला प्रेयसीच ठेवा, एवढंच ठेवा, ती एकनिष्ठ राहील आणि आनंद पण देईल. फक्त तिची बायको झाली तर मग मात्र असो. कलावंत हा खरंच भाग्यवान असतो, लाखात एक जन्माला येतो. भाऊसाहेब पाटणकरांच्या शब्दात सांगायचं तर, नुसतेच ना दुनियेत तुमच्या आलो आम्ही गेलो आम्ही, नुसतेच ना दुनियेत तुमच्या आलो आम्ही गेलो आम्ही, भगवन तुझ्या दुनियेस काही देऊन गेलो आम्ही. शायरी अर्पून गेलो माझे जणू सर्वस्वती, शायरी अर्पून गेलो माझे जणू सर्वस्वती, दुनिया तुला विसरेल भगवन नामा विसरेल. दुनिया देवाला विसरेल पण कलावंताला विसरणार नाही. कलावंत प्रत्येकात आहे, तो फक्त योग्य वेळी जाणून घ्या आणि त्यासाठी विकसित करण्यासाठी प्रयत्न करा. थोडी कोशिश लागेल, चौकटीतलं जिणं सोडा, मोठी स्वप्न बघा. Not failure but low aim is crime. अपयश हा गुन्हा नाही, पण छोटी ध्येय, छोटी स्वप्न बघणं हा गुन्हा आहे. आणि ती स्वप्न पूर्ण होतात, पूर्ण होतातच, ती बघितली पाहिजेत फक्त. आणि आजूबाजूला वातावरण निर्माण होतं. जो लॉ ऑफ ज्याला म्हणतात अट्रॅक्शन आहे, सिक्रेट नावाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, हा लॉ ऑफ युनिव्हर्स किंवा अट्रॅक्शन. तुम्हाला जे हवंय ते इतकं, तो ते वाक्य ना शाहरुख खानच्या पिक्चर मधलं, कोई भी चीज की शिद्दत से चाहो पूरी कायनात उसे पाने में मदद करते, त्या टाईपचं ते खरं आहे, ते सत्य आहे.
तुकाराम महाराजांनी ते छोट्याशा दोन ओळीत सांगून टाकलंय सिक्रेट, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. प्रसन्न मन ठेवलं तर सर्व सिद्ध होतं आणि ते प्रसन्न मन ठेवण्यासाठी कला जवळ पाहिजे. तुमच्याकडे नसेल तर कलावंतांच्या सहवासात राहा, गाणी ऐका, छान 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 कविता पाठ करा. कविता तर म्हणजे मी सांगतो, मी स्वतः कविता खूप वाचतो. माझा एक मित्र आहे प्रसाद आठवले म्हणून, इथला सुप्रसिद्ध ऍक्टर, तो रोज एक नवीन कविता पाठ करतो. तो म्हणतो, लोक रामरक्षा म्हणतात आंघोळ करताना, मारुती स्तोत्र म्हणतात, मी रोज सकाळी आंघोळ करताना एक कविता घेऊन जातो आणि ती पाठ करून बाहेर येतो. ते करून बघा, आनंद. आयुष्यात कसलंच दुःख जवळ येणार आहे तर कवितांचा नाद तुम्हाला लागला तर. कविता फार महत्वाची. भाऊसाहेब पाटणकर असे काही कवी आहेत जे शायर होऊन गेले. तुम्हाला वेळ साध्या सोप्या भाषेत, कठीण कविता हात घालू नका, ते ग्रेस वगैरे जरा लांब ठेवा, नाही तर आधीच फ्रस्ट्रेशन येईल, हे रे काय असं नको. आधी साधे सोपे कवी, फुलं ऐकायला सुरुवात करा, वाचायला सुरुवात करा. मग आवड निर्माण झाली की मग हळूहळू टप्प्याटप्प्याने मग मोठमोठ्या कवींकडे जा. कळलं? म्हणजे भाऊसाहेब पाटणकरांची मला तो शेर इतका आवडतो, भास्करा तुझी आम्हा दया येते आधी. भास्कर म्हणजे वेगळा अर्थ काढू नका हल्लीच्या. भास्कर म्हणजे सूर्य. भास्करा तुझी आम्हा दया येते आधी मधी, पाहिली आहेस का रे रात्र प्रणयाची कधी? शायर म्हणतोय सूर्याला, शायर सूर्याला म्हणतोय, भास्करा तुझी आम्हा दयाही येते आधी मधी, पाहिली आहेस का रे रात्र प्रणयाची कधी? ते सूर्याला आव्हान. त्याच्यावर भास्कर त्याला प्रत्युत्तर देतो, आम्हास या शायराची कीव येऊ लागते, आम्हास या शायराची कीव येऊ लागते, याच्या म्हणे प्रणयास ह्याला रात्र व्हावी लागते. कलावंत सूर्यासारखा आहे, त्याला वेळ काळ नसते, चांगल्या अर्थाने घ्या.
हा माणूस श्रेष्ठ त्याला आहे जराही सरस, पुस्तकाच्या दुनियेत दिवसास केलो रात्र नाही.
वा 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 वा. देशपांडे सर, मी चिपळूणला येतो, आपण मैफल करणं गरजेचं आहे, एकदा बसूच या.
बसूया तुमची कविता ऐकायला.
हा तेच म्हणतोय.
आम्ही पण कविता ऐकायलाच बसतो.
माझी एक कविता, आता जो काळ आलाय फेसबुक, सोशल मीडिया, म्हणजे झुकरबर्गला मी सुक्या म्हणतोय, ही कविता ऐकून माझं भाषण थांबवेल. सत्य काय, वास्तव काय आणि ते चिरकाल टिकणार काय हे मला सांगायचा प्रयत्न आहे. सुक्या म्हणजे झुकरबर्ग, फेसबुकवाला मालक. सुक्याच्या काळात तुक्याचं सरस, सुक्याच्या काळात तुक्याचं सरस, आत्म्याचा शिरस चिकटविला.
किती करो कुणी नेटाने गारुड, नेटने, किती कुणी करो नेटाने गारुड, नाथांचे भारुड आरुडची. मनाशी गुंगवी व्हॉट्सअपचे चाट, मनाशी गुंगवी व्हॉट्सअपचे चाट, ज्ञानियाची वाट सुटेची ना. गुगल घुमवे गोल गोल जना, गोल गोल फिरतं ना गुगल, गुगल घुमवे गोल गोल जना, जनाच्या कवना तोड नाही. समाज माध्यम जनाशी दुभंगी. समाज माध्यम आता बघतोय आपण, समाज माध्यमामुळे जे काय मन फिरतायत, वाहत होत आहेत. समाज माध्यम जनाशी दुभंगी, नाम्याच्या अभंगी एकताल. सर्वत्र झाली मुक्तीची हाकाटी, सगळ्यांना मुक्त व्हायचं आहे, कशातून माहिती नाही. सर्वत्र झाली मुक्तीची हाकाटी, मुक्ताईची ताटी उघडे ना. आज सारे भाव झाले जरी वृक्ष, आज सारे भाव झाले जरी वृक्ष, बहिणाईची माती वृक्ष देई, बहिणाईची माती वृक्ष देई. मित्र शब्द होई पुरता बदनाम, मित्र शब्द होई पुरता बदनाम, मुखी हरिनाम मैत्र जोडी, मुखी हरिनाम मैत्र जोडी. आणि मला इथे बोलावून एवढ्या सगळ्यांचं मैत्र जोडायचं भाग्य दिल्याबद्दल पुन्हा धन्यवाद.